माझ्यासोबत त्यांच्या जे काही बहीण आहेत संतोष देशमुख यांच्या.
नाही, मला एवढंच सांगायचं, लाडकी बहीण, लाडकी बहीण, हा लाडकी काय तुम्ही संरक्षण करतात ना, लवकर लवकर लाडकी बहीण म्हणल्यावर तुम्ही बहीण मानताय ना, तर लवकरात लवकर तात्काळ व्हायला पाहिजे होतं ना. हे खूप खूप वेळ घालत, खूप वेळ घालत. ही कसली लाडकी बहीण आहे ही? ह्याला लाडकी बहीण म्हणता येत नाही. माझं फडणीसला निवेदन आहे. कसं संरक्षण, पुढचं काय करायचं माझ्या भाऊजाईनं, माझ्या आईनं, माझ्या लेकरांनी कसलं संरक्षण? आज असला गुन्हा असला कसला न्याय, म्हणजे आम्हाला असं बोलता सुद्धा नाही. असं एवढं तळपायच्या मस्तकाला झाले, रक्त रक्त आमचं हलतंय. एक एक गोष्टी आमच्या कानावर पडायला, आम्हाला काय आमच्या हाल आहेत आम्हाला माहित आहे. एकच आहे की तसं तसंच माझ्या भावाला, जसं माझ्या भावाला हे केलं तसंच त्या आरोपीला साथी नाही तर आम्ही रस्त्यावर पडणार. आमच्या विधीमुळे आम्ही दोन दिवस थांबलो, आम्ही शांत बसणार नाही. लवकरात लवकर, लवकरात लवकर करायला पाहिजे. आम्हाला नाही, आम्ही रस्त्यावर पडणार, माझं कुटुंब ना आम्ही. माझ्या भावाला न्याय पाहिजे. आणि तशाच प्रकारे माझा भाऊ जसा तडपडला ना, काय करतात तुम्ही संरक्षण? ते एक विश्वासावर बसला पोलिसाच्या आणि असे हाल होते म्हणजे पुढचं काय करायचं? माझा एकच भाऊ आहे, सगळं परिवार तो मोठा भाऊ चालत होता. आज माझ्या लहान भाऊनी काय करायचं? तो कसा बाहेर पडेल? त्यांनी काय काय बघायचं? मुलांकडे बघायचं का भाऊजाईकडे बघायचं का आई वडिलांकडे? त्याची पण छोटी छोटी मुलं आहेत ना, तो काय करणार ना? खूप दादा लवकरात लवकर फडणवीस साहेब आणि बहिणी खरंच मग मी मानेल बाबा, खरंच बा माझ्या भावाला काळजी.
हा जो आक्रोश आहे संतोष देशमुख यांचं कुटुंबीय करतंय, अं, एकदम भावनिक क्षण आहे. निर्घृण अशी खून केली. आमच्या माध्यमातून जर राज्याचे मुख्यमंत्री पाहत असतील तर ह्या संपूर्ण त्यांनी जे अश्रू आहेत, जे अश्रू निघतात त्यांनी पाहितले पाहिजेत. आणि जर आम्हाला खरोखर जर न्याय मिळाला तर खरोखरच जे मुख्यमंत्री आहेत आमचे भाऊ मानू, नाही तर आम्ही भाऊ मानणार नाहीत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि लवकरात लवकर जर न्याय नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत असा देखील त्यांनी इशारा या ठिकाणी दिलेला आहे. मी तुर्तास थांबतोय. मुंबई तकसाठी योगेश काशीद, मसाजोग, बीड.